नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. 21 जुलै 1942 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळामध्ये अधिकाराचा स्वीकार केला. तसेच ताजमहल हॉटेलमध्ये राष्ट्रीय सिमेन्स युनियन अध्यक्ष आणि सदस्य, भारत सरकार यांच्या सन्मानार्थ दिलेल्या टी पार्टीमध्ये बोलताना कामगारांचे सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आश्वासन दिले की भारतातील कामगार वर्गाचे जीवनमान सुधारण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. 21 जुलै 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदामंत्री असताना त्यांनी औरंगाबाद येथे भेट दिली. 22 जुलै 1942 रोजी भट्ट हायस्कूल मुंबई येथे रात्री समता सैनिक दलाच्या कार्यक्रमात आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले होते की देशाच्या स्वातंत्र्याच्या माझ्या इच्छेसाठी मी कोणासमोरही झुकत नाही. मित्रांनो, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज संमत करण्यासाठी संविधान सभेने एक समिती स्थापन केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा या समितीचे सदस्य होते. 22 जुलै 1947 रोजी भारताच्या राष्ट्रध्वजामध्ये बाबासाहेबांच्या विचाराने अशोकचक्र जोडून तिरंगा ध्वजास मान्यता देण्यात आली. त्यामुळे भारताचा तिरंगा ध्वज चार रंगांमध्ये बदलला गेला. चौथा रंग म्हणजे निळा आणि तो म्हणजे अशोक चक्राचा. 23 जुलै 1950 रोजी औरंगाबाद येथे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी आपल्या भाषणात महाविद्यालय आपली उच्च परंपरा कायम ठेवेल अशी आशा व्यक्त करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संदेश दिला की शूर व्हा, सामर्थ्यवान व सहनशील व्हा. 24 जुलै 1917 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्याचा आदेश काढला. 24 जुलै 1921 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरातील दान केलेल्या रंकाळा या जागी नाभिक स्टुडंट्स वसतिगृह सुरू करण्यात आले.
24 जुलै 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लोकांना ठामपणे सांगितले की आपण हिंदुत्व सोडल्यास आपल्या समुदायाच्या राजकीय हक्कांवर परिणाम होणार नाही. 25 जुलै 1950 रोजी रॉयल एशियाटिक सोसायटी मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्याख्यान झाले. 25 जुलै 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की एक मोठा समुदाय असूनही आम्हाला अनेक दशके मूलभूत न्याय नाकारला गेला. आमच्यावर अत्याचार करण्यात आले. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले गेले. आम्हाला दोन्ही बाजूकडून सहानुभूती मिळाली नाही. आम्ही न्याय आणि चांगुलपणा शोधला आहे. चला आपण त्यांना मिळवण्याचा प्रयत्न करूया. 26 जुलै 1902 रोजी कोल्हापूरच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी सरकारी सेवेतील 50% पदे आरक्षित करण्याचे आदेश जारी केले. 26 जुलै 1943 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेतील वादविवादात नुकसान भरपाई विमा विधेयक आणि भारतीय बॉयलर दुरुस्ती विधेयकावर चर्चा केली. 27 जुलै 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेमध्ये बॉम्बे युनिव्हर्सिटी ॲक्ट विधेयक क्रमांक 1 वर चर्चा केली. 27 जुलै 1928 रोजी सातारा तालुक्यातील एका खेड्यातील महार जातीच्या एका व्यक्तीचा खटला चालविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारा येथे पोहोचले. मित्रांनो, महिला कामगारांना गर्भवती असताना प्रसुती रजा मिळावी या विषयावर 28 जुलै 1928 रोजी बॉम्बे विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केली. त्या चर्चेत महिला कामगारांना प्रसुती रजा जी पगारी असेल अशी मिळाली पाहिजे असे ठाम मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडले. आज महिलांना जे अधिकार मिळाले आहेत ते बाबासाहेबांमुळेच मिळाले आहेत.
29 जुलै 1933 रोजी कन्हान नदीला महापूर आला होता. यामध्ये कामठी शहरातील 40 अस्पृश्यांची घरे वाहून गेली, जमीनदोस्त झाली. अशावेळी बाबू हरदास यांनी स्वतः पुढाकार घेऊन या पूरग्रस्तांना निवारा दिला. 29 जुलै 1944 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे अनुसूचित जाती सुधार trust, schedule caste improvement trust स्थापना केली. 30 जुलै 1930 रोजी मराठवाडा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. 31 जुलै 1933 रोजी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्ये पुणे करारावर चर्चा करण्यात आली. 31 जुलै 1937 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धुळे येथे भाषण झाले. 31 जुलै ते 2 ऑगस्ट 1937 या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्याच्या दौऱ्यावर होते. 31 जुलै 1941 रोजी भारत मंत्री कर्नल अमेरी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तार प्राप्त झाली. यामध्ये बाबासाहेबांनी लिहिले होते की दलित वर्ग स्वतःला व्हाईसरायच्या पुनर्गठित कौन्सिलमधून वगळण्याला घोर अपमान आणि विश्वासघात मानतो. मला दलित वर्गासाठी न्याय हवा आहे. मी तुम्हाला चेतावणी देतो की दलित लोक परिषदेत त्यांच्या प्रतिनिधित्वाचा अधिकार सोडण्यास तयार नाहीत. कौन्सिलचा एक सदस्य वाढविण्यात कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.